चालू केलंस?
तर आम्ही आलेलो आहे D mart मध्ये, कारण की माझ्या बहिणीचं लग्न आहे सिमरनचं, तुम्हाला सर्वांना माहितच आहे. तर मम्मीला घ्यायचं आहे कन्यादान. तर मम्मी बोलली इकडनंच आपण डायरेक्ट सर्व भांडे असतात जे ते भेटे भेटून जाईल आपल्याला. त्याच्यामुळे आम्ही आलेले आहे D mart मध्ये. आता बघू काय काय शॉपिंग होते काय काय नाही. कन्यादानच घ्यायचं आहे मेन. तर बोल काय बोलते,
त्याचं कधी म्हणलं जायचं करिश्मानं काल सामान घेऊन गेली इकडनं.
काल आली होती हा.
हा, तर ती बोलली मम्मी तिकडे लय मस्त मस्त भांडे इथं, सगळं काही घ्यायसारखं, तर डिमांडलाच चल.
म्हणजे कसं मार्केटमध्ये
तर मी आणि वहिनी आलो आम्ही.
आणि आम्ही अजून डिमांडच पाहिलं नव्हतं कसं. आम्हाला डिमांड माहित नाही.
नाही, आम्ही मार्केटलाच घेतो, डिमांडला नाही येत.
म्हणजे लग्न वगैरे असं ते दोघी जणी मार्केटमधून घेतात. त्यामुळे मी D mart मध्ये आपल्या डायरेक्ट एकाच जागी सर्व सर्व मिळून जाईल. त्याच्यामुळे मी त्यांना दोघींना सुद्धा घेऊन आलेले आहे. आणि फर्स्ट टाइम आलेले ते आता बघू आपण आतमध्ये काय करतात काय नाही.
आणि आणि करिश्मा दर टायमाला येते, आम्हाला बोलते डिमांड म्हणून मी हे आणलं ते आणलं. आमचं काही कामच पडत नाही यायचं. आता हे मेन काम आहे म्हणून आम्ही आलो.
तुम्हाला मी दाखवते, चला आता आतमध्ये काय करतात बघूया.
हा
तर चला जाऊया आपण आतमध्ये. पप्पा सुद्धा आलेले आहेत, तिघे जण आम्हाला. भरपूर ऊन झालंय बापरे. दुपारचा टाइम आहे, मी लवकरच जाऊन लवकर येतील. या मग
येताना
दोन
गरम असतो.
कुठून घेऊ? पप्पाकडे नाही
काय करायचं घ्या ना भांडे बिंडे घ्यायचे. असे हातात नाही घेता येत. आता येईल ना नंतर
आणतो तिकडे.
येतात
अजून एक ट्रॉली घेते मी. चल पुढे. बघा दोघी जणी कशा चालल्या. पुढे अजून घ्या. तुम्हाला घेऊ का? पप्पाला घेते ना. पप्पा ती पिशवी त्याच्यात टाकून द्या ना. तर बघा आम्ही स्टार्टिंगला भांडे घेऊया सिमरनसाठी. काय घेते मम्मी?
आता आलोय भांडे बघतोय, कन्यादानचे भांडे घ्यायला आलेलो आहेत.
कन्यादानचे पाच पाच घेशील का सर्व?
नाही सहा सहा घेतो सगळे, अर्धा नाही अर्धा अर्धा डझन घेऊ ना ग ना, अर्धा अर्धा डझन घेऊ ना सगळे, म्हणजे बरं वाटत ना थोडे.
पाच पाच असतात ना? अर्धा अर्धा डझन का? ठीक आहे घे मग चल. हो चल.
आणि बाकीचे लोक तर घेऊनच येतात, पण आपण म्हणजे आई
नाही, आईचं
आईचं असतं ना मग.
आईचं असते ते.
कन्यादान असतंय, आईचं कन्यादान.
हा आईचं
बघ ग्लास वगैरे बघ.
सगळं बारीक सगळं संसार घ्यायचा आहे असं.
असे तांबे वहिनी मोठे मोठे बघ, लयच मस्त याच्यापासून.
ग्लास पासून सुरुवात केली आहे. मम्मी बोलली अर्धा अर्धा डझन सहा घेतले आहेत. तर ती बोलते की अजून एक डझन घ्यायचे.
असं कोणी आणत नाही ना, तर हे नाही बारा बारा घे, बारा बारा घे, बारा तांबे घे, बारा ग्लास घे.
तर सहा सहा बरोबर होते, तर तिने बारा बारा करायला सांगितले. बघा
हा तो हा तो हा ते मस्त आहे, तसेच घे. राहू दे ते तोपर्यंत.
बंद कर मम्मी आता.
इकडे ये, इकडे ये. बाप्पाला काढायला होते तेच घे ना तांबे. जाऊ द्या बारा.
हे सहा.
बारा घे, किती झाले?
हा घे, हा बारा बारा घे.
बारा बारा घेते का? ठीक आहे चालेल.
जाऊ द्या माझ्या लेकीला, जाऊ द्या मला. तेव्हा मग मन भरल,
तिच्या लेक तिच्या मुलीला तिला द्यायचं तेव्हा काय मन भरल.
मन भरल माझं.
काढा पप्पा तिकडनं.
म्हणजे काही बारा बारा दिलं ना तर माणसाला बरं वाटतं मनाला द्यायला. एवढं समज लय छोटूस दिसतं ते.
किती झाले ते?
हे झाले चार, चार झाले, हे पाच झाले,
किती झाले?
हा,
पाच झाले.
एक दोन तीन चार पाच सहा झाले.
हे सहा.
सात, हे आठ, हे नऊ,
सात.
हम्म तिकडून धर बघ आता.
दहा, हे अकरा,
ते पलकडची कशी आहेत ते अशीच आहेत का?
हे बारा,
हो वाट्या बघा आता, बा वाट्या.
हा बरोबर ना?
हा
बारा.
प्लेटी पण घ्यावं लागतील ना.
प्लेटी बघा आणि वाट्या बघा.
हा घ्या प्लेट.
या पाय
पुढे आहेत बघा.
हा घे.
जरा मोठा
हे किती?
बारा वाट्या घेतलेल्या आहेत.
हा घे.
हे बघा.
हे बारा. मग द्यायला शोभतंय ना काही.
आणि गाईज मी आज केस का ओपन ठेवले कारण की मी स्ट्रेटनिंग केलेली आहे <laughs> त्याच्यामुळे.
आम्हाला दोन वाजेपर्यंत झोपू नाही दिलं माहितीये का, शिवानीनं केलं हे सगळं काही.
हे किती घेते
बारा.
बघ सिमरन, किती मस्त तुझा कन्यादानची शॉपिंग चालू आहे.
मग
आठ
हे दोन.
नऊ दहा अजून दोन बघ.
बारा दिलं म्हणजे शोभतंय ग.
आणि खूप मस्त आहेत हा या, एकदम जड आहेत म्हणजे वजनदार आहेत.
मग वजनदार. हा हे आईचं कन्यादान असते बाबा, हे द्यायच लागतं. मग बाकी काय नाही, पण एवढं तरी
दोन तीन चार पाच सहा
किती दिलं तर काय नाही, पण ते कन्यादान मध्ये पण
बारा. त्याच्यामुळे आम्ही पहिलेच दोन ट्रॉली घेतल्या कारण की मला माहित होतं सामान खूप भरणार आहे.
काय
पकड घे
चांगली
हे चहाला, चहासाठी
घेतली तर काय नाही Karishma, चांगलं असतं घे. सर घेल तर
चम्मच घ्या एक. हा
एक घ्या सर ताई.
आणि ते छोटेवाले चम्मच घ्यायचेत का?
ठेव ना,
हो मग मला तर
घेऊ घ्यायचं घेऊ घ्यायचं.
छोट्याला पण घ्यावं लागणार आहे.
हेच आवड नवीन डिझाईनचा घ्या ना, आपण असे आहेत
हा वाला छान आहे. हा तो हा
हा
नको ते
घे तो, हा वाला छान आहे.
हे
हा ते वाले चम्मच पण घ्या ना.
हा घ्या ना बारा.
हे
चार
आहेत का तिकडे बारा आहेत का पण?
किती झाली?
चार
सहा.
ते ताटे घ्यावा इकडं.
पप्पा ते ताट काढा तिकडनं.
आहेत का तेवढे बघा.
झालं बरं
माणसं दुकान
किती झाले गं?
आहेत बाहेर.
जे दिसेल ते घेत आहे, जे दिसेल.
आहेत ना दोन
एक करून
तर आता आमचं हे सर्व झालंय. मोठं ताट घ्यायचंय ना जेव जेवणाचं,
मग बाकीची करायचं
भाकरीचं
हा चपात्या बनवायचं. घ्या मोठं चला.
हे बरं आहे ना सातशे.
आता आलो तर आम्ही कुकर घ्यायला. कुठलं घेते मम्मी?
हम्म घेते
हे घेते ना.
हा घे. सिटी त्याची कुठे?
घेतेच ना ती घेतच असेल शिटी नाही पण शिटी त्यांना सांगावं लागेल.
नाही त्याच्यामध्ये नाही.
करिश्मा हे बघ फुगडी बरी कडे मस्त आहे किती छान आहे कडे.
हा छान आहे.
हे पहा बरं, हे किती
आमची शॉपिंग झालेली आहे थोडंसं. आता पप्पा बोलले मला पण जीन्स बघून घेतो. हे बघा इथे जीन्स आहेत पप्पा सर्व. बघा तुम्हाला कुठली छान वाटेल. काय बोलते ये ना पुढे, तिथे पण बघूयाच.
बघ ह्या हे शर्ट गेले मी पप्पाला.
हे टी शर्ट चारशे
तर आमची चालू आहे आता सध्या शॉपिंग.
तेच हजार मग टाकू
बघ सँडल कुठली बघतात.
देऊ
तर आम्ही आता वरती थोडीशी शॉपिंग केलेली आहे कपड्याची.
करिश्मा ए करिश्मा काय किती
आता चालू आहे खाली. हा बोला. तर चला चाललो आम्ही खाली आता.
मी
तेवढं घ्यायचं आणि रिकामच चालायचं.
चला आता आमची ट्रॉली भरलेली आहे. आता आम्ही चाललोय खाली. चल बिल करायला जाऊ डायरेक्ट. तर बघा आम्ही आलेलो आहे बाहेर आणि बिल झालेलं आहे. किती झालंय बिल? दहा हजार रुपये बिल झालेलं आहे. बघा दहा हजार बिल झालेलं आहे. आणि एक दोन वस्तू अजून आमचे बाकी राहिलेल्या घ्यायच्या, ते सुद्धा मी परत रिटर्न जात आहे घ्यायला. हे बघा बिल पाच रुपये कमी, नऊ हजार नऊशे पंच्याण्णव. जे छोटे लहान मोठे भांडे त्याचंच बिल बघा एवढं झालेलं आहे.
लाईन जाते.
आता काहीतरी मम्मीला, हे बघा इथे बसलेत, मम्मीला पप्पाला आईस्क्रीम वगैरे पॉपकॉर्न वगैरे त्यांना देते मी.
आमचे पाय दुखायले त्या एसी मध्ये जाऊन सर लय थकलो आम्ही, तर बसलो आम्ही आता. तर हॅलो गाईज, जय भीम तुम्हाला सर्वांना. तर आज आम्ही कन्यादानचं सामान घेतलेलं आहे आणि बाहेर आलो. आता थोडे वेळ बसलो, पॉपकॉर्न आणायला गेले, ते खाऊ आणि रिक्षा येते लगेच जाऊ आम्ही घरी.
काहीच नाही. थांब जाऊ दे आता काय नाही.
ठीक आहे.
हे बघा शिवानी पण आता जस्ट आलेली आहे. काय घेतलं का ग तू?
नाही, मी आता जस्ट आली आहे. <laughs> मी अजून काय घेतलं नाही. आईस्क्रीम खायला लागले मी पहिले येऊन.
आईस्क्रीम खायला आलेली असं?
हम्म.
टाकलं मी खाली.
काय तुम्ही पप्पा तुझी फोन पप्पा तुझी.
मला ही आईस्क्रीम आवडली नाही थोडी, पण शिवानीने घेतली. मला चॉकलेटवाली घ्यायची होती. ही टेस्ट बघा एकदम बकवास टेस्ट, एकदम चॉईसच नाही थोडी पण.
हा मग ती फक्त द्या ना.
आम्ही आईस्क्रीम खाऊन हे खायला पॉपकॉर्न.
होय.
बंद. तर गाईज आता आम्ही चाललेलो आहेत घरी. तर सामान भरपूर झालं, त्याच्यासाठी रिक्षा बघतोय, मग जाऊ घरी.
चाललो घरी आता. मग तू एक तुला नाही आपल्या घरी.